दुधनी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा व कन्नड शाळा यांची संयुक्त शालेय उपक्रमाअंतर्गत वनभोजन संपन्न. अक्कलकोट प्रतिनिधी दिनांक 25 अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा व कन्नड मुलांच्या शाळेच्या संयुक्तरित्या वनभोजन कार्यक्रम संपन्न झाला. दुधनी येथील सुप्रसिद्ध व्यापारी तथा प्रगतिशील शेतकरी श्री राजकुमार सोळसे सावकार यांच्या मळ्यात आयोजित करण्यात आले होते. सकाळी 11 वाजता परिपाठानंतर दोन्ही शाळेतील विद्यार्थी रांगेत शेताकडे रवाना झाले. त्यानंतर राजू सोळसे मालक यांनी मुलांसाठी शेतात साफसफाई करून जागा उपलब्ध करून दिली. शेतातील पिके, वृक्ष, वनस्पती याबाबत माहिती देण्यात आली. अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करताना श्री सुभाष अतनुरे सर व महांतेशकर सर यांच्या मधुरवाणीने व मराठी शाळेचे मुख्याध्यापक श्री श्रीशैल मलगन सर यांच्या मुलांसोबत ठुमक्याच्या नृत्याने परिसर दुमदुमून गेला. अनेक मुले नृत्य गायन सादर केले. जेवणाचा आस्वाद घेतला. दिवसभर परिसरात वनभोजन संपन्न झाले. यावेळी कन्नड शाळेचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय टोनगे सर, सहशिक्षक श्री सिद्धाराम गोरे, श्री बसवराज मंत्री, संजीव कुमार बेन्नेसूर, रविकुमार कोरजगाव, श्री सुहास पवार सर, श्री उड्डा सर, सहशिक्षिका Shobha Mhaitre madam, Chanshetti madam, Dongraje madam, Anjali Gunjote madam यांचे सहकार्य लाभले. शेवटी श्री पोमू राठोड सर यांनी सर्वांचे आभार मानले.